Ichalkaranji महानगरपालिकेचा प्रलंबित जीएसटी परताव्यापोटी 657 कोटीचा परतावा देण्यास मंगळवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट बैठकीत मंजुरी देण्यात आली. यामुळे Ichalkaranji शहराच्या विकासाला चालना मिळण्यास मोठी मदत होणार आहे. याकामी आमदार राहुल आवाडे यांनी सातत्याने केलेल्या पाठपुराव्याला यश आले आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या Ichalkaranji दौऱ्यानंतर अवघ्या आठवड्याभरातच जीएसटी परतावा संदर्भातील निर्णय झाल्याने आमदार आवाडे यांच्या प्रयत्नांना पोचपावती मिळाली आहे. Ichalkaranji नगरपालिकेचे महानगरपालिकेत रूपांतर झाल्यावर गेल्या 3 वर्षापासून जीएसटी परतावा प्रलंबित आहे. 2022 Ichalkaranji महापालिका झाली आणि 2017मध्ये राज्यातील महानगरपालिकेंना जीएसटी परताव्याबाबतचा निर्णय झाला होता. त्यामुळे राज्यातील Ichalkaranji व जालना महानगरपालिकांना जीएसटी परतावा मिळत नव्हता. Ichalkaranji महानगरपालिकेला सुमारे 1200 कोटी रुपये इतका परतावा प्रलंबित आहे. तो महानगरपालिकेला मिळावा यासाठी आमदार राहुल आवाडे यांनी सतत शासन दरबारी पाठपुरावा सुरू केला होता. या संदर्भात मार्च महिन्यात आमदार आवाडे यांच्या पाठपुराव्यातून उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या समवेत झालेल्या बैठकीत वस्तू व सेवा कर परतावा संदर्भातील प्रस्ताव लवकरात लवकर कॅबिनेटसमोर सादर करण्याच्या सूचना संबंधितांना दिल्या होत्या. शासनाच्या सकारात्मक प्रतिसादामुळे जीएसटी परतावा मिळण्याच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. आमदार आवाडे यांनी सन 2022मध्ये Ichalkaranji नगर परिषदेचे रूपांतर महानगरपालिकेत झाले, परंतु जीएसटी परताव्याच्या यादीत Ichalkaranji महानगरपालिकेचे नावच समाविष्ट करण्यात आले नसल्यामुळे विकास कामांना खीळ बसत आहे. या संदर्भातील अनुदानाचा प्रस्ताव नगर विकास विभागाच्या पत्रान्वये वित्त विभागाच्या अभिप्रायानुसार ज्या महानगरपालिकेमध्ये जीएसटी अंमलबजावणीच्या दिवशी म्हणजे 1 जुलै 2023 रोजी एलबीटी स्थानिक संस्था कर किंवा जकात कर लागू नव्हता, अशा महानगरपालिकांना नुकसान भरपाई देण्याचा प्रश्न उद्भवत नाही म्हणून नाकारण्यात आला आहे. परंतु महानगरपालिकेस पूर्वीची जकात रद्द केल्यानंतर त्या नुकसान भरपाईपोटी अनुज्ञेय वस्तू व सेवा करापोटी प्राप्त होणारी रक्कम मिळणे क्रमप्राप्त आहे. Ichalkaranji महानगरपालिकेचे तब्बल 1200 कोटी रुपयांचे अनुदान थकीत असून ते तातडीने मिळावे अशी मागणी लावून धरली होती. मागील आठवड्यात Ichalkaranji त झालेल्या विकास पर्व महासभेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जीएसटी परताव्याचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावण्याची ग्वाही दिली होती. त्यानुसार अवघ्या आठवडाभरातच Ichalkaranji महानगरपालिकेस 657 कोटी रुपये देण्याचा निर्णय झाला. 5 वर्षात टप्प्याटप्प्याने हे अनुदान महानगरपालिकेला प्राप्त होणार आहे. या कामी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. या निर्णयामुळे विकास कामे मार्गी लावण्याचा मार्ग मोकळा झाला असल्याचे आमदार आवाडे यांनी सांगितले. Ichalkaranji साठी अंजुम मुल्ला.
नमस्कार. आज अतिशय महत्त्वाचा आणि आनंदाचा दिवस. Ichalkaranji महानगरपालिकेचा बरेच वर्ष प्रलंबित असलेला जीएसटीचा विषय आज मुंबईमध्ये महाराष्ट्राच्या कॅबिनेट बैठकीमध्ये, मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट बैठकीमध्ये आज मार्गी लागला. महाराष्ट्राचे यशस्वी आणि लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी परवाच आलेल्या Ichalkaranji च्या दौऱ्यावरती आले असताना Ichalkaranji च्या महानगरपालिकेचा जीएसटीचा विषय मार्गी लावतो असा जाहीर आश्वासन माननीय मुख्यमंत्री साहेबांनी दिलेलं आणि ते आश्वासन देत असताना लगेचच त्याचा प्रस्ताव कॅबिनेटमध्ये येणाऱ्या कॅबिनेटमध्ये घेतला आणि त्याची मंजुरीसुद्धा त्यांनी त्या ठिकाणी दिली. मी Ichalkaranji चा आमदार म्हणून Ichalkaranji च्या तमाम नागरिकांच्या वतीनं मी माननीय मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस साहेबांचा मनापासून आभार व्यक्त करतो. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. दुसरे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेबांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो की Ichalkaranji ला 657 कोटी रुपयाचा जीएसटीचा परतावा आम्हाला दिला आणि Ichalkaranji च्या विकासाला एक नवीन मार्ग आम्हाला मोकळा करून दिल्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.